लातूर जिल्ह्यातील गोंदेगाव येथील शेतकऱ्यांनी वेळोवेळी प्रशासनाला रस्त्यासंदर्भात निवेदनं दिलेत, तरी सुद्धा प्रशासकीय अधिकारी याकडे दुर्लक्ष करत असल्याने दिनांक चार एप्रिल रोजी गोंदेगाव येथील शेतकरी रस्त्याच्या मागणीसाठी लातूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पेट्रोल ओतून आत्मदहन करण्याचा मोठा इशारा प्रशासनाला दिलाय. पाहूयात.
मौजे गोंदेगाव येथील हे सर्व शेतकरी मा- अनुसूचित व मागासवर्गीय शेतकरी असून या शेतकऱ्यांचे तब्बल बारा वर्षांचे रस्त्याचे प्रकरण चालू आहे. तहसील कार्यालयात माननीय तांदळे साहेबांनी अं, जमीन महसूल अधिनियम एकशे त्रेचाळीस अनु अनुसार रस्ता दिलेला आहे. तसेच अ, समोरील शेतकरी अच्युत लक्ष्मण देशमुख यांनी एस डी ओला प्रकरण घालून त्याही तिथेही या अं, शेतकऱ्यांच्या बाजूने निकाल लागलेला असून त्या बा त्या शेतकऱ्याचे म्हणणं होते की तुमचा अ, जमीन मोजल्याशिवाय आम्ही रस्ता देणार नाही. या शेतकऱ्यांनी मोजणी ऑफिसला फीस भरली. मोजणी फीस भरल्यानंतर मोजणी ऑफिसच्या अधिकाऱ्यांनी कुठल्याही प्रकारची म, काळजी घेतली नाही. त्यानंतर पुन्हा शेतकऱ्यांनी अ, दुबार फीस, अ, शेतात तुमचे ऊस उभे आहे, आपलं पिके आहेत, झाडे आहेत, पाऊस पडला आहे म्हणून कारणे ते ती फीस नाकारली. शेतकऱ्यांनी दुबार फीस भरली. नंतर भूमी अभिलेखच्या अ, का, म, अधिकाऱ्यांनी अ, दुबार म, फीस भरून घेऊन मोजणी केली. परत शेतकऱ्यांनी त्या म, प बा- दुबारच्या शेतकऱ्यांनी अ, माझा गट नंबर मोजल्याशिवाय अ, म, तुम्हाला रस्ता देत नाही असे प्रकरण चालू केले. त्यानंतर त्या आम्ही सव्वीस जानेवारीला उपोषण केले. मान्य तहसीलदार साहेबांनी आम्हाला पंधरा दिवसाच्या आत रस्ता तयार करून देतो अशी लेखी दिली, पण आज तब्बल तीन महिने उलटून गेल्यानंतर कुठल्याच प्रकारची काय फक्त कागदी कारवाई चालू आहे. आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय, भूमी अभिलेख कार्यालय, एस पी ऑफिस व भूमी अभिलेख कार्यालयाला सगळे निवेदन देऊन थकलेलो आहोत. या निवेदनात कुठल्याही प्रकारची कारवाई होत नसून आता सर्व शेतकरी जिल्हाधिकारी कार्यालयावर आलेले असून यांना पाच वाजेपर्यंत जर रस्ता तयार करून दिला तर ठीक, नाहीतर सर्व शेतकरी जिल्हाधिकारी कार्यालयावर पेट्रोल टाकून.
Rangappa Swami, star Maharashtra news, Latur.